नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नेहमी साध्या पद्धतीने भेंडीची भाजी खाऊन कंटाळा येतो, तर आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने ही भाजी बघणार आहोत, जी खूप मस्त बनते आणि चिकटही होत नाही. चला तर बघूया. भेंडीची भाजी बनवण्यासाठी इथे पावशेर भेंडी घेतली आहे. भेंडीला स्वच्छ धुतल्यानंतर एका कापडावर नितळण्यासाठी ठेवलं होतं. आता ही पूर्ण कोरडी झाली आहे. आता हिला कट करून घेऊया. भेंडीचं पुढचं व मागचं टोक कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर भेंडीला एक एक इंचच्या तुकड्यामध्ये मी कट करून घेत आहे. अशा प्रकारे एक भेंडीचे दोन तुकडे केले की अशी लांब लांब भेंडी कट होते व त्यानंतर मध्ये मध्ये एक चीर द्यायची आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण भेंडीला कट करून घेत आहे मी. खूप इझिली कट होते ही भेंडी. तर अशा प्रकारे सर्व भेंडी कट केली आहे व मध्ये एक एक चीर दिली आहे. याला गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये टाकूया तेल. भेंडीला तळून घेणार आहोत, तर तेल टाकलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये भेंडीचे तुकडे टाकले आहे. यांना चांगलं हाय फ्लेमवर चांगलं कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे यांना तळून घेतलं आहे. यांचा कलर चेंज व्हायला लागला आहे. यांना प्लेटमध्ये काढून घेऊया. नेहमीच आपण भेंडीची भाजी साध्या पद्धतीने करतो तर ती चिकट होते, पण अशा प्रकारे तळून घेतल्यामुळे भेंडीची भाजी चिकट होणार नाही. आता उरलेले भेंडीचे तुकडेही मी तळून घेत आहे. भेंडीला मध्ये मध्ये चिरा दिला आहे, त्यामुळे भेंडी आतपर्यंत चांगली तळली जाते. तळल्यामुळे भेंडी अर्धवट शिजलीही जाते. तर अशा प्रकारे यांना चांगलं तळून घेऊया. चार मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहे, चार कांदा बारीक चिरून घेतले आहे, कोथिंबीरच्या कोवळ्या काड्या व कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतली आहे, लसणला थोडंसं ठेचून घेतलं आहे, हळद पावडर, लाल मिरची पावडर, जिरा, मोहरी, किचन किंग मसाला, मीठ, हिंग, तेल. भेंडीला तळण्यासाठी थोडं जास्त तेल झालं होतं, तर जास्तीचं तेल एका वाटीमध्ये काढून घेतलं आहे. कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल ठेवलं आहे. तेल गरमच आहे, त्यामध्ये टाकूया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, ठेचलेलं लसूण टाकूया, चांगलं मिक्स करून घेऊया. लसणला थोडं परतून घेतलं आहे, त्यानंतर थोडंसं हिंग टाकलं आहे. त्यानंतर टाकूया बारीक चिरलेला कांदा, याला मिक्स करून घेऊया. कांद्याला चांगलं परतून घ्यायचं आहे कलर चेंज होईपर्यंत, तर याला सारखं मिक्स करत राहायचं आहे. तर तीन ते चार मिनिटांनंतर कांदा चांगला परतला गेला आहे, याचा कलर चेंज झाला आहे. आता यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरलेले टोमॅटो.
तर याला मिक्स करून घेऊया. टोमॅटोला दोन ते तीन मिनटं असंच परतून घेतलं आहे. टोमॅटो थोडे कडक असतात, त्यांना शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो. तर आता आपण याच्यावर एक झाकण ठेवणार आहोत व एक दोन मिनटानंतर चेक करूया. तर इथे झाकण काढून घेत आहे मी. तर हे थोडेसे सॉफ्ट झाले आहे. एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. टोमॅटो नरम झाले आहे. आता यांना मॅशरने मॅश करून घेऊया. अशा प्रकारे खूप इझिली हे मॅश होतात. तर अशा प्रकारे हे एकदम बारीक झाले आहे. आता यामध्ये टाकूया कोथिंबीरची पेस्ट. याला मिक्स करून घेऊया. कोथिंबीर पेस्टमुळे खूप मस्त चव येते याला. आता तीन ते चार मिनटं याला असंच शिजू देऊया. तीन ते चार मिनटं होत आले आहे. आता यामध्ये टाकूया पाव चमचा हळद पावडर, किचन किंग मसाला टाकला आहे एक ते दीड चमचा, लाल मिरची पावडर टाकली आहे पाऊण चमचा, मीठ टाकला आहे पाऊण चमचा. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. यांना अजून दोन ते तीन मिनटं असंच परतून घेणार आहोत. तर इथे हे चांगलं परतलं गेलं आहे, तुम्ही बघू शकता. मसाल्यांचा मस्त कलर आला आहे. आता यामध्ये टाकूया तळलेली भेंडी. यालाही चांगलं मिक्स करून घेऊया व अजून एक दोन मिनटं असंच राहू देऊया, ज्यामुळे मसाला चांगला भेंडीला लागला जाईल. तर अशा प्रकारे याला चांगलं मिक्स करत राहणार आहोत. गॅसची फ्लेम मध्यम आहे. दोन तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भेंडीला मस्त मसाला लागला आहे. इथे भेंडीची भाजी तयार आहे एका वेगळ्या पद्धतीने. तुम्हीही अशा वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी नक्की ट्राय करा, घरातील सर्वांना खूप आवडेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.